शिवाई नवरात्र उत्सव मंडळाच्या रक्तदान शिबिराचे पोलीस निरीक्षक निवृत्ती मोरे यांच्या हस्ते प्रारंभ. नमस्कार, मी राम बीडकर. PM न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूयात, जाणून घेऊयात ताज्या घडामोडी. चला तर मग उर्वरित बातमीकडं. दिनांक 5/2024 रोजी वैराग, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर येथील शिवाई नवरात्र उत्सव मंडळाच्या वतीनं रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सर्वप्रथम पोलीस निरीक्षक निवृत्ती मोरे, उपनगराध्यक्ष निरंजन भूमकर, नगरसेवक नागनाथ वाघ, मंडळाचे अध्यक्ष माजी नगरसेवक सतीश अण्णा गुत्तेदार, उद्योजक श्रीकांत गणेचारी, सदस्य लियाकतभाई सय्यद, आबासाहेब कांबळे यांच्या हस्ते शिवाईदेवीच्या मूर्तीचे यावेळी पूजन करण्यात आले. त्यानंतर पोलीस निरीक्षक निवृत्ती मोरे, उपनगराध्यक्ष निरंजन भूमकर, अशोक पाचभाई, शिवाई नवरात्र उत्सव मंडळाचे संस्थापक संतोष अण्णा गणेचारी आदी मान्यवरांच्या हस्ते रक्तदान शिबिराचे उद्घाटन यावेळी करण्यात आले. यावेळी सर्वप्रथम वैराग नगर पंचायतचे नगरसेवक तथा Republican party of India Athawale गटाचे तालुका सरचिटणीस श्री शैल्य भालशंकर यांनी रक्तदानाचा हक्क बजावला. यावेळी उपस्थित नगरसेवक तथा नगरपंचायतचे विरोधी पक्षनेते शाहू राजे नाईक निंबाळकर सह उपस्थित मान्यवरांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन यावेळी सत्कार करण्यात आला. सदर रक्तदान शिवाई नवरात्र उत्सव मंडळ व मल्लिकार्जुन ब्लड बँक यांच्या संयुक्त विद्यमाने राबविण्यात आले होते. यावेळी मंडळाचे उपाध्यक्ष तेजस काळे, खजिनदार राजाभाऊ काटवटे, महेश शिंदे, मराठा सेवा संघाचे अध्यक्ष धनंजय गरड, विकासदादा मगर, नागेश कांबळे, चंद्रकांत कावरे, सुशांत जाधव, ज्ञानेश्वर पतंगे, मोहम्मद अन्सर, महावीर जाधव सह मल्लिकार्जुन ब्लड बँक सोलापूर संचालक प्रकाश सातपुते यांनी प्रथम अथक परिश्रम घेतले. शेवटी उपस्थित मान्यवरांचे व रक्तदात्यांचे दिव्यांग संघटनेचे महाराष्ट्र राज्याचे सदस्य सुनील भाऊ धोकटे यांनी आभार मानले. PM न्यूजकरिता मी राम बीडकरसह मुख्य संपादक किशोर सोनावणे, वैराग, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.